नमस्कार, AB मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. वीर आणि उजनी धरणामधून मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग नीरा नदी पात्रामध्ये आणि भीमा नदीत सुरू आहेत. आणि काल वीर धरणामधून जो विसर्ग सोडण्यात आला होता तो 62,000 क्युसेकचा विसर्ग होता आणि ते पाणी जे आहे ते संगमहून भीमा नदीमध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि आज सकाळपासूनच भीमा नदीचं पाणी जे आहे ते पंढरपुरामध्ये वाढायला सुरुवात झालेली आहे. आणि आत्ता तुम्ही समोर पाहताय ऐतिहासिक असणारा असा हा पंढरपुरातील जुना दगडी पूल जो आहे तो दगडी पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. दगडी पुलावरून साधारणतः 1 फुटापेक्षा जास्त पाणी जे आहे ते पाणी आत्ता या ठिकाणी वाहतानाचं चित्र आपण समोर बघत आहोत. काल वीर धरणामधून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडण्यात आलेलं होतं, त्यामुळं हे पाणी जे आहे ते भीमा नदी पात्रातलं वाढलेलं आहे. अजूनही हे पाणी वाढत राहणार आहे, कारण उजनीमधून सध्या 1 लाख क्युसेकचा विसर्ग जो आहे तो भीमा नदीमध्ये येतो आहे आणि त्यामुळं हे पाणी वाढत राहणार आहे. या बाजूला आपण पाहताय की समोर दिसत असणारे जे पुंडलिक मंदिर आहे, लांबवरती नजर टाकल्यानंतर आपल्याला दिसतंय, त्याला पूर्णपणे पाण्याने त्या ठिकाणी वेढलेलं आहे. जी छोटी छोटी मंदिर आहेत, समाधी मंदिर आहेत, ती संपूर्ण आता पाण्याखाली गेलेली आहेत. आणि जो विठ्ठल मंदिराकडे आपण पायऱ्या चढून जाणारा घाट आहे त्या घाटाच्या पायऱ्याला पाणी त्या ठिकाणी लागल्याचं आपल्याला दृश्य दिसून येत आहे. ही पाण्याची पातळी जी आहे ती पाण्याची पातळी अजून त्या ठिकाणी वाढत राहणार आहे. तुम्ही बघू शकताय की पुढं असणारा हा जुन्या दगडी पुलावरती आणि जो संरक्षक एखादा दगड असतो तो त्या ठिकाणी जो पुलाला लावलेला आहे तो एक दगड फक्त त्या ठिकाणी छोटासा उघडा दिसतोय. बाकी तुम्ही बघू शकताय की भीमा नदीमधून सोडण्यात येत असलेलं हे जे पाणी आहे ते पाणी नदीपात्रामध्ये आता वाढायला सुरुवात झाली आहे. काल वीर धरणातून सोडलेलं हे जे पाणी होतं ते भीमा नदीमधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. आणि भीमा काठी आत्ता त्या ठिकाणी पूरस्थितीचा धोका आहे, कारण उजनीमधून पाणी त्या ठिकाणी वाढले, पाणी अजून या ठिकाणी वाढतं आहे, जे पाण्याची पातळी आहे ती वाढते आहे आणि त्यामुळं जुना ऐतिहासिक असणारा हा दगडी पूल जो आहे तो दगडी पूल त्या ठिकाणी पाण्यामध्ये जो आहे तो पाण्यामध्ये गेलेला आहे. भीमा नदी काठी पूरस्थितीचा धोका जो आहे तो आहे, कारण उजनीत येणारी आवक मोठी आहे आणि आपण पाहतोय दगडी पूल पाण्याखाली गेलेला आहे, अनेक बंधारे पाण्याखाली जात आहेत. उजनीसह उजनीतून सोडण्यात येणाऱ्या या पाण्याच्या विश्वसनीय अपडेटसाठी आपण पाहताय, फॉलो करताय AB Marathi.